जिल्हा हा प्लास्टिक मुक्त करावयाचं धोरण किंवा संकल्प आपल्या या जिल्ह्यातील शासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व शासकीय कार्यालय असतील, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका, महानगरपालिका आणि इतर सर्व अधिकारी वर्ग यांना या सूचना देण्यात आलेल्या आहेत, लक्षात घ्या. त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या विद्यालयामध्ये प्लास्टिक निर्मूलन विद्यालय आपलं केलं पाहिजे. आपल्या गावामध्ये पूर्णपणे प्लास्टिक हटवलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, प्लास्टिक हा असा कचरा आहे की जो दिवसेंदिवस कुजला जात नाही, हे तुम्हाला माहिती आहे. आणि प्लास्टिकचे दुष्परिणाम प्लास्टिक वापराचे काय आहेत ते तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आपणाला आपला जिल्हा हा प्लास्टिक मुक्त जिल्हा करायचा आहे. पाठीमागल्या 2-3 वर्षामध्ये सुद्धा शासनानं परिपत्रक काढलेलं होतं बघा, प्लास्टिकच्या पिशव्यावरती बंदी, त्यासाठी कापडी पिशव्याचा वापर आपणाला सर्वांना करायला लावलेला होता. त्या अनुषंगानं जवळजवळ 50% बदल आपल्यामध्ये दिसून आलेला आहे. आता राहिलेला 50% बदल आपण याच्यामध्ये करून घ्यावायचा आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्लास्टिक मुक्त आपलं गाव, आपली शाळा आणि आपला जिल्हा, आपला देश हा झाला पाहिजे, हे तुम्हाला या दृष्टिकोनातून माहीत असणं गरजेचं आहे. त्याकरिता आपणाला प्लास्टिक मुक्तीची एक शपथ घ्यावयाची आहे.